मराठी व्याकरण, भाषेचे दागिने अलंकार. नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे दागिने घातल्याने माणसाचे सौंदर्य वाढते, अगदी त्याचप्रमाणे आपली मराठी भाषा अधिक सुंदर आणि प्रभावी बनवण्यासाठी अलंकारांचा वापर केला जातो. अलंकार हे भाषेचे खरे दागिने आहेत, जे शब्दांना आणि अर्थाला एक नवी झळाळी देतात. चला तर मग आज ओळख करून घेऊया मराठी व्याकरणातील या सुंदर दागिन्यांची. अलंकारांचे मुख्य दोन प्रकार पडतात. पहिला आहे शब्दालंकार, जो शब्दांच्या विशिष्ट रचनेवर किंवा आवाजावर अवलंबून असतो, आणि दुसरा आहे अर्थालंकार, जो वाक्यातील शब्दांच्या अर्थावर अवलंबून असतो. भाग एक, शब्दालंकार. सुरुवात करूया शब्दालंकाराने. यात शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती होऊन भाषेत एक नाद निर्माण होतो. एक, Anupras Alankar. जेव्हा वाक्यात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा Anupras Alankar होतो. उदाहरणार्थ, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. इथे ग, ळ, द या अक्षरांच्या पुनरावृत्तीमुळे नाद निर्माण झाला आहे. दोन, Yamak Alankar. कवितेच्या ओळीच्या शेवटी किंवा ठराविक ठिकाणी यमक जुळणारे शब्द आले की Yamak Alankar होतो. जसे की, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. इथे जावे आणि स्वभावे हे यमक आहेत. तीन, श्लेष अलंकार. जेव्हा एकच शब्द दोन वेगवेगळ्या अर्थांनी वापरला जातो तेव्हा तो श्लेष असतो. उदाहरण पहा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. इथे जीवन या शब्दाचे दोन अर्थ आहेत, एक म्हणजे पाणी आणि दुसरा म्हणजे आयुष्य. आता वळूया अर्थालंकाराकडे, पण त्याआधी दोन गोष्टी समजून घेणे महत्त्वाचे आहे. ज्या वस्तूची तुलना करायची आहे ते उपमेय, उदाहरणार्थ आंबा, आणि ज्या वस्तूशी तुलना करायची आहे ते उपमान, उदाहरणार्थ साखर. भाग दोन, अर्थालंकार. अर्थालंकारात दोन वस्तूंमधील साम्य, विरोध किंवा कल्पनेचा विस्तार असतो. याचे काही महत्त्वाचे प्रकार पाहूया. एक, उपमा, जिथे दोन वस्तूंमध्ये थेट साम्य असते. ओळखण्याची खूण म्हणजे सम, सारखा, प्रमाणे हे शब्द. उदाहरण, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. दोन, उत्प्रेक्षा, जिथे उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना असते. ओळखण्याचे शब्द जणू, गमे, वाटे. उदाहरण, हा आंबा जणू साखरच. तीन, रूपक, जिथे उपमेय आणि उपमान एकरूप मानले जातात. उदाहरण, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा.
चार. व्यतिरेक. जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षाही श्रेष्ठ दाखवले जाते. उदाहरण, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. पाच. अनन्वय. जेव्हा उपमेयाला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येत नाही म्हणून त्याला स्वतःचीच उपमा दिली जाते. उदाहरण, आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्यापरी. चार. अतिशयोक्ती. जेव्हा कोणतीही कल्पना अशक्यप्राय आणि फुगवून सांगितली जाते. उदाहरण, दमडीचं तेल आणलं सासूबाईचं न्हाणं झालं किंवा पर्वतांचे कंप पावणे. सात. स्वभावोक्ती. एखाद्या व्यक्तीचे किंवा वस्तूचे हुबेहूब आणि नैसर्गिक वर्णन करणे, जसे गणपतवाणीचे वर्णन. आठ. अर्थांतरन्यास. जेव्हा एखादे सामान्य विधान सांगून त्याच्या समर्थनासाठी विशेष उदाहरण दिले जाते. उदाहरण, कठीण समय येता कोण कामासे येतो. नऊ. दृष्टांत. एखादा विषय पटवून देण्यासाठी तसाच दुसरा दाखला देणे. उदाहरण, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. तर मित्रांनो, आपण सर्व अलंकार पाहिले. आता जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न. आता जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न. संत मुक्ताबाईंच्या या ओळी नीट ऐका. मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्यासी. या ओळीत कोणता अलंकार दडला आहे? विचार करा आणि तुमचे उत्तर खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.